अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीचा घटक पक्ष आहे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर कमिटी तयार करून महापालिका निवडणुकांसाठी प्राथमिक चर्चा करणार असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
सकारात्मक कसं पुढे जावं या सगळ्या गोष्टीचा विचार हा करण्याच्या दृष्टिकोनातून आता सुरुवात करायला ठरवलं आहे. परंतु मुंबई असेल किंवा ठाणा असेल अशा ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकेमध्ये वरिष्ठ लेवलवरती शंभर टक्के युती करण्याच्या संदर्भातला निर्णय हा वरिष्ठांनी सर्वांनी मिळून घेतलेला आहे. खरं तर महायुतीच्या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी निर्णय हे त्या त्या पातळीवरती केले जाणार आहेत. आता महायुती यासाठी आपण म्हटलं जातं की महायुतीमध्ये सर्व घटक पक्ष फक्त शिवसेना शिंदे सेनाच नाही, राष्ट्रवादी अजितदादा पवार पण आहेत, आरपीआय आहे, इतरही आमच्याबरोबर असणारे अनेक घटक पक्ष आहेत. त्या कमिटीमध्ये सगळ्यांशी चर्चा ही करूनच त्या संदर्भातले निर्णय निर्णय करण्याचं ठरवलेलं आहे.
आपण पाहतोय नेमकी रणनीती काय आहे. मुंबईत आणि ठाण्यामध्ये शंभर टक्के निर्णय झालेला आहे, निर्णय पक्का आहे. मुंबई पालिकेसह प्रमुख पालिकेमध्ये युती होण्याची शक्यता होती, त्याच्यावर आता शिक्कामोर्तब झालंय. त्याचबरोबर कमिटी अंतर्गत प्राथमिक चर्चा सुद्धा करणार आहेत असंही सूत्रांकडून कळतंय. तर सर्व ठिकाणी महायुती म्हणूनच लढणार हे सुद्धा शिंदे आणि चव्हाणांच्या भेटीनंतर स्पष्ट झालंय. मनपा निवडणुका जानेवारीमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.